नमस्कार, मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील. तिळगुळ घ्या, गोड बोला. आज भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सांगलीहून बोलते. बघा, खूप सुंदर अशी भोगीच्या भाजीची मी तयारी केलेली आहे. लहानपणापासूनच मला ही आवड पण आहे, आईमुळे आमच्या आम्ही शिकलेले आहोत. तर बघा, आता आपण सुरुवातीला इथून सुरू करूया. मिक्स भाजी ज्याला ज्याला आपापल्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकार करतात. आमच्या भागातली ही अशी आहे. गाजर, हिरवे मटार, शेंगदाणे, ओला पातीचा कांदा, कुडची वांगी, पारवी वांगी, कांद्याची पात आणि हा ओला लसूण आहे त्याची पात आहे. आता पावट्याचे दोन प्रकार आहेत. हे चनुले पावटे, हे देशी पावटे, ओले हरभरे ज्याला आपण सोलाना म्हणतो, आणि ह्या शेंगा घेवड्याच्या, कोथिंबीर, मेथी, चेचलेला लसूण, चेचलेलं खोबरं आणि खिसलेलं आलं. तर आणि त्याच्यामध्ये मेन तीळ आणि गूळ. तर हे आपण आता फोडणीला घालणार आहोत. आणि त्याच्यासोबत बदाम फूल, लवंग, दालचिनी आणि मिरे आणि जिरे असं मिक्स भाजून केलेला थोडासा एक घरचा चमचाभर मसाला, एवढ्याची मी आता फोडणी करणार आहे. चला तर आपण फोडणी बघूया. भोगीच्या आमटीसाठी आता मी खोबरं, आलं आणि कोथिंबीर असे चेचून घेत आहे. आणि हे दालचिनी, लवंग, मिरे आणि जिऱ्याची पूड आहे मिक्सरवर केलेली, ती पण ह्याच्यासोबत चेचली की भोगीच्या आमटीला म्हणजे ह्या भाजीला खूप छान असा स्वाद येतो. आता फोडणी करूया. फोडणी खूप महत्त्वाची असते. मोहरी जळायला नको, अगोदर मोहरी घातलेली आहे. चमच्यानं मी घालत नाही, मी अंदाजे घालत असते. जिरे घातलेत, हिंग घातलाय, हळद. हळद झाल्यानंतर महत्त्वाचं हा स्वाद कढीपत्त्याचा, उडून द्यायचा नाही कढीपत्ता. आता हा कांदा, ओला कांदा, मस्त असा ओल्या पातीच्या कांद्याचा मस्त स्वाद येतोय. त्याच्यासोबतच लगेच आलं आणि लसूण टाकायचं, हे चेचलेलं आहे. आता भोगीची भाजी म्हटलं की थोडंसं तीळ येतात, पण थोडेसे तीळ घालायचे. हे आपण परत भाकरीसाठी ठेवलेले आहेत, बाजरीच्या भाकरीला लावायला. आता हे चेचलेलं खोबरं, कोथिंबीर आणि आलं. चेचलेल्या कोथिंबीरमुळं खूप छान स्वाद येतो भाजीला. नंतर आपण ही कापून पण घालायची आहे. आता कांदा भाजत आलेला आहे. प्रथम ह्याच्यामध्ये घरचं तिखट घालायचं आहे.
कांदा कच्चा पण राहून चालत नाहीये. आणि ओला कांदा असल्यामुळे पटकन भाजतो, कारण तेल खूप तापलेलं आहे. ही लवंग दालचिनीची पूड नंतर घालायची आहे. मी थोडी चेचून पण घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण मेथी घालणार आहोत. आता मी हे दाखवलंय, हा लसूण आहे, ओला लसूण, कांद्याच्या पातीसारखा वाटतोय, पण ह्याला खूप महत्व आहे. ह्याचा पण ओला लसणाचा स्वाद वेगळाच असतोय. हा घातलेला आहे. आता पूर्ण ही कांद्याची पात पण घालायची. अगोदर मी पातीचा कांदा घातलाय. ही कांद्याची पात. गॅस मोठा केलाय परत.
हा.
आता बघा, हे आपली कांद्याची पात, मेथी, कांदा सगळे भाजत आलेले. आता महत्वाचं म्हणजे आमचं हे झणझणीत सांगलीचं घरचं लाल कांदा लसूण तिखट हे म्हणजे चटणी. आता मी ह्याला अंदाजे एक 2 पळी घालते. आम्हाला तिखट आवडतं खूप आणि ही भाजी जरा झणझणीतच बरी लागते. अंदाजे मी 2 पळ्या घातलेला आहे. छान असा रंग येतो तेलातच अगोदर घातल्यानंतर असं कट म्हणतो ना, तो कट येतो बघा छान. आता आपण बाकीचे सगळे घालूयात. आपण पहिल्यांदा ह्या शेंगा घालायच्या. सगळं भाजून घ्यायचं असतं, त्याला पाणी सुटतं, अगोदर वाफवायचं असतं. खाली मोठा गॅस चालू आहे. आता हे चनुलं पावटं घालते. प्रत्येकाला ती चटणी लागते. तुम्ही म्हणाले हे सगळं एकत्रच घालायचंय तर एकदम का ओतायचं? नाही नाही, हीच तर खरी स्वयंपाकाची कला असते, कारण स्वयंपाक हे एक शास्त्र आहे, ही पण एक कला आहे आणि त्याची आवड आणि रुची असावी लागते. मला खूप आवड आहे. आता आपण हरभरे घालूया. आणि भोगीच्या भाजीचा खरा राजा म्हणजे हा सोलाना आहे, म्हणजे हे हरभरे आहेत. की हरभरे असतील तरच ह्या भाजीला चव असते. आणि वर्षातून एकदाच आपल्याला हा हरभरा खायला मिळतो, जानेवारी डिसेंबरच्या या महिन्यामध्ये. आता हे देशी पावटे. जवळजवळ मी पाव किलो तेल ओतलेलं आहे. बघा कसं तेल सगळ्या भाजीला लागलेलं आहे.
खूप कष्ट असतात आणि तेवढाच तो आनंद असतो. सगळ्यांनी भाजी एन्जॉय केली की खूप आनंद मिळतो. आता ह्याच्यामध्ये वाटाणा घालायचा. खूप छान असा हिरवा ओला वाटाणा आहे हा. तो खूप कोवळा असतो म्हणून शेवटी घालायचा. म्हणजे हा मसाला आणि ह्याचा स्वाद प्रत्येक त्या घटकाला लागायला हवा, म्हणून एक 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 घालून हलवायचं. आता वांगी, कुर्ची वांगी मी बारीक चिरलेली आहेत आणि पारवी वांगी चिरलेली आहेत. आमच्या दादाला वांगी खूप आवडतात, पण जास्त घातलेत मी. मन लावून एक संदपणे हलवायचं असतं. त्या स्वयंपाकावर प्रेम करायचं असतं. मनातलं प्रेम ह्याच्यात जर उतरलं तर आणखी स्वादिष्ट, रुचकर, चविष्ट अशी ही भोगीची भाजी. आता ह्याच्यानंतर मी ताक करणार आहे, लोण्याचा गोळा, कारण बाजरीची भाकरी, भाकरीबरोबर लोण्याचा गोळा. आता गाजर, शेवटी शेंगदाणे घालायचे. खाली भाजी जळू नये याची काळजी घ्यावी लागते. पटपट पट आता आपले शेंगदाणे आपण घालतोय आता लास्ट इन्ग्रेडियंट. आणि ही मसाल्याची पूड पण घातली आहे, घरचाच मसाला तो, लवंग दालचिनीचा. छान मस्त खमंग असा वास सुटलेला आहे, स्वाद. आता मीठ घालूया. हा पण खूप महत्वाचा अंदाज असतो सुगरणीचा. कमी पडलं तर घेता येतं, पण जादा पडू नये वरून. मला वाटतं चटणी अजून थोडीशी घालावी. अजून एक 2 चमचे घालते, म्हणजे 2 पळी होते, कारण त्याला रस्सा पण तेवढाच करायचा आहे. आता पाणी घालायचं आणि नंतर वरून खोबरं आणि कोथिंबीर घालायची. आता तिळगुळाची भाजी म्हणल्यानंतर गूळ पण आला. आणि आता हे गरम पाणी ओव्हनला गरम करून घेतलेलं आहे. आणि ही आता कोथिंबीर वरून चिरून पण घालायची. आणि आता झाकून ठेवायचं. त्या एवढ्याशा पाण्यामध्ये जरासं आधी शिजून द्यायचं आणि नंतर जेवढा आपल्याला हवा तेवढा रस्सा करायचा. हे खरं भाकरीचं कसब असतं, हाताला न भाजता असं पाणी लावणं. आता भाकरी उलटते. आता तिळामुळं डायरेक्ट गॅसवर भाजली की भाकरी अशी टम्म फुगते. बघा, फुटली इकडे फुगलेली भाकरी. मस्त अशी अशी भाजली. आता त्याला आपण खरपूस भाजूया. मस्त अशी क्रिस्पी बाजरीची भाकरी आणि त्याच्याबरोबर ही भोगीची भाजी. बघा कसा मस्त सकाळपासून इतका छान आनंद मिळत आहे मला. हे बघा किती भाजी झाल्या, छान शिजली. आपण मगाशी फोडणी घातलेली भाजी. तर आता बघा, आपली बाजरीची भाकरी, भोगीची भाजी तयार झालेली आहे. पातीचा कांदा, लोण्याचा गोळा, तिळाची बाजरीची भाकरी, दह्याची वाटी आणि ही भोगीची भाजी. आणि आता इकडे पण भाजत आहे भाकरी तव्यामध्ये. तर परत एकदा संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. आणि आता भोगीच्या भाजीचा आपण आस्वाद घेऊया. धन्यवाद.